चला तर आज आपण मग मोठ्या वांग्याची, भरत वांग्याची आणि हिरवी तिखट मिरचीची <clears throat> मोकळी भाजी तयार करून घेऊ. ही हिरवी मिरचीची आहे, हे भरीत वांग्याचं मोकळी भाजी. तुम्हाला ह्याच्यावर कांदे वगैरे फ्राय करून घालायचे असतील तर तुम्ही कांदे फ्राय करून, कांदेसुद्धा बारीक चिरून ह्याच्यामध्ये घेऊ शकता बरं का, ह्या मिरची भाजीमध्ये. आणि वरून लिंबू घ्यायचं थोडं आणि फ्रेश कोथिंबीर घ्यायची. भाजी खूप टेस्टी लागते पोळीबरोबर खायला बरं. हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते का तर माझी तब्येत ठीक नव्हती आणि माझ्या मिस्टरांची पण तब्येत ठीक नव्हती म्हणून उशिरा टाकायले. आता हो काही मोठे वांगे, भरिताचे वांगे, पण मी ह्याची भाजी करून दाखवते तुम्हाला. हो का, एक मी कांदा टाकणार नाही, फक्त लसूण टाकणार आहे. दोघंच खाणार आहे, भाजी जास्त होती पुन्हा वाटोळं होती. लोक आता असं चिरून घेतले, हे थोडं मोठं घ्यायचं का तर हे कणी खूप लवकर शिजून गाळ होते. थोडं मोठं घेतलं की लवकर शिजत नाही आणि गाळ पण होत नाही, शिजतंय पण गाळ होत नाही. आता हो का ह्याच्यात मोहरी टाकायला तेल गरम ठेवलंय. आणि मी ही छोटी लोखंडाची कढई घेतली बरं का भाजीला. आयर्न भरपूर भेटतंय शरीराला, म्हणून कधी पण लोखंडाच्या कढईमध्ये करायचं, गोळ्या खात फिरायचं नाही. जिरे टाकले थोडे. आता ह्याच्यामध्ये ना मी सरळ वांगी टाकणार आहे, मसाला नंतर टाकणार आहे वांगी शिजल्यानंतर. आता हो का ह्याच्यामध्ये वांगी टाकले. आता ह्याच्यावर एक ताटलीमध्ये पाणी ठेवायचं, थोडं मीठ टाकायचं अगोदर, हे मीठ चांगलं लागतंय अगोदर टाकल्याने हो का. आणि मोकळी भाजी करणार आहे मी, रस्सा भाजी करणार नाही. आता ह्या चमच्यानी हलवायचं ह्या मिठाला आणि मीठमध्ये चांगलं मुरू द्यायचं. आणि हो काही लसणाच्या पाकळ्या तीनच घेतल्यात बरं का लहान, माझ्याकडे लसण जास्त आवडत नाही, कांदा पण जास्त आवडत नाही. आता बघा ह्याला ना चांगलं हलवून असं चमच्याने चांगलं हलवायचं. आणि ह्याच्यामध्ये मसाला आधी टाकायचा नाही बरं का, सगळा मसाला जळून जातो म्हणून मसाला नंतर टाकायचा. ही भाजी इतकी टेस्टी लागते ना, आता ह्याच्यात पाणीच टाकायचं नाही आपल्याला, बिना पाण्याची करायची ही भाजी. आणि उद्या तुम्हाला ह्या भरिताचं भाजून, ह्या वांग्याचं भाजून भरीत करून दाखवते बरं मी. आता माझ्याकडे सगळे गावाला गेलेले आहेत, आम्ही दोघंच आहे तिथं. आता ह्याच्यावर एक पाण्याचं ताट ठेवायचं, 15 ते 20 मिनिटात हे शिजून जाते बरं. आणि परत मग शिजल्यानंतर त्याला हळद, काळे मीठ, हे काळा मसाला, थोडी मिरची, तुमच्याकडे बाळ असेल खाणार तर स्किप करा काळा मसाला, मिरची, फिकं पण खूप छान होते. आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकायचं, बाकी बस घरच्या मसाल्याचीच भाजी आहे ही. माझा काळा मसाला ना खूप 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 टेस्टी झाला आहे, त्याच्याच भाज्या करते मी. काळा मसाला पण थोडाच टाकते, माझ्याकडे जास्त आवडत नाही. आता हे काय चांगलं शिजायला आता हे पाण्यात काळून मी चिरून ठेवले होते ना, का तर वांगे काळे पडते पाण्यात, वांगी बटाटी कधी पण थोडं मीठ टाकून त्या पाण्यात चिरून ठेवायचे बरं का. आता हे चांगलं शिजायले, आता ह्याला एक ताटलीमध्ये पाणी ठेवते आणि ते ह्याच्यावर ठेवते. ते बाष्पीभवन होऊन पाणी खाली एक एक थेंब गळतंय. कुण्याही भाजीमध्ये मोकळी करायची असली तर त्या भाजीमध्ये पाणी गळतंय खाली घाम येऊन, ते घाम आल्याला गळालं की भाजी चिटकत नाही आणि जळत नाही. आता ह्याला मसाला टाकायला मला उशीर आहे, ह्याच्यावर एक ताटली ठेवते पाण्याची आणि परत ह्याला शिजू देते. आता हो का ह्याच्यावर असं पाणी ठेवलं, हो का ह्याच्यात पाणी ताटात, ते पाणी वरी हे होतं आहे आणि खाली भाजी इतकी टेस्टी होती ना, गोड गोड होती. ह्या वांग्यामध्ये पाणी टाकायचं नाही, मोकळी भाजी पण खूप टेस्टी होती. तुम्हाला जर ह्याच्यात कांदा टाकायचा असला तर कांदा पण टाकू शकता तुम्ही, पण मी आज टाकलेलं नाही, फक्त लसण टाकले. दोघंच जण खाणार आहेत, ती भाजी खूप वाढते ना, त्याच्यासाठी टाकलेलं. आता हो का हे पाणी टाकून तर 15 ते 20 मिनिट लागणार आहे बरं का ह्याला शिजायला आणखी. हो का एखाद्या वेळेस कणी कसं होतंय, कढईसुद्धा इकडे इकडे सरकती, म्हणून ताट व्यवस्थित ठेवावं लागतंय. माझ्याकडे ते गॅसचे हेच नाहीत ना, ते आणणार आहे मी आता, म्हणजे सरकत नाही कढई. हो का आता शिजायला हे. आता हे बघा भाजी चांगली शिजून आली. आता त्याच्यामध्ये थोडी हळद टाकते, थोडीशी हळद टाकायची, जास्त नाही टाकायची, पाव चमच्याला कमी टाकायची. हे धने जिरे मसाला आहे, ते पण पाव चमच्याला कमी टाकायचा. हे काळा मसाला आहे, माझ्याकडे जास्त तिखट खात नाहीत. आणि हे लाल मिरची बघा, तुम्ही ह्याच्यामध्ये हिरवी मिरची लसणामध्ये कुटून टाकू शकता बरं, ती सुद्धा भाजी टेस्टी होते. चांगला शिजून आला. तिला 5 ते 6 मिनिट लागले बरं का शिजायला. तुम्हाला 15 मिनिट म्हणले होते मी, 5 ते 6 मिनिट लागले, जास्त वेळ लागला नाही. आता हे काही मोठं मोठं केलेलं कुठे हे काही शेंगदाणे जास्त बारीक नाही, मोठं मोठं केलेलं. आता हे टाकायचं, आपल्या आवडीप्रमाणे कूट टाकायचं, आवडीप्रमाणे मिरची टाकायची, आवडीप्रमाणे मीठ टाकायचं. आता ह्याच्यामध्ये ना 2 चमचे पाणी टाकते मी, का तर माझ्याकडे दुसरी भाजी नाही आहे, दुसरी मिरचीचीच करणार आहे मी, ती सुद्धा रस्सा भाजी नाही करणार, मोकळी करणार आहे हिरव्या मिरची. थोडंसं पाणी टाकते आणि ह्याला शिजू देते. माझ्याकडे कोथिंबीर नाही बघा, कढीपाला तर ह्याच्यामध्ये माझ्याकडे कोणी खात नाही. जे काळ्या मसाल्याच्या भाज्या असतात ना त्याच्यामध्ये कढीपाला माझ्याकडे कोणी खात नाही. आता हे चांगलं शिजू देते आणि नंतर ह्याला बंद करते. आता झालं, पाणी काय ठेवायची गरज नाही आपल्याला ताटामध्ये वरी, फक्त त्याला वाफ चांगली यावी आणि चांगलं शिजावं म्हणून अशी रिकामी ताटली ठेवायची. रिकामी ताटली ह्याच्यात पाणी काढून घेतले, ताटली रिकामी करून ठेवली. पण कधी पण आपण कांदे वगैरे हे बटाटे वांगे शिजवतो ना, ते पाणी आपण नालीमध्ये टाकून द्यायचं नाही. आता हे पाणी तुमच्याकडे कुंडी असेल तर कुंडीला टाकून द्यायचं, नाहीतर मग कोणत्याही झाडाला टाकून द्यायचं. मीठ किंचित टाकलेलं असते, खराब होत नाही पाणी झाडाला बरं का. आता हे बघा शिजून भाजी छान झाली. माझ्याकडे आम्ही तेल कमी खातो बरं, म्हणून तुम्हाला तरी दिसत नाही. तर आम्ही दोघंही तेल कमी खातो, आमच्या तब्येत बरी नसते. हे बघा छान शिजले भाजी आता.
माझी जरी मोठ्या वांग्याची भाजी तुम्हाला आवडली असेल, भरीत वांग्याची भाजी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही भाजी कशी वाटली. सबस्क्राईब करायला काय पैसे लागत नाही, तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटते. तुम्ही सबस्क्राईब करत जावा, तिथं चिंगूसपणा करत जाऊ नका. धन्यवाद. हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला हिरवी मिरचीची रस्सा भाजी, थोडीशी मोकळी रस्सा भाजी करून दाखवणार आहे. ही हिरवी मिरची बघा मी उभी चिरून घेतली आणि हो का असे ते त्याला काप दिले का तर ती उडून अंगावर येते म्हणून असे काप द्यावे लागते. तुम्ही काप नाही दिले तर मग खूप लहान लहान चिरावी लागते, खूप छोटी छोटी. ह्याच्यातून 4 तुकडे करावे लागते बघा, ती पण छान होते. असे 4 तुकडे करायचे छोटे छोटे आणि ती भाजी फोडणी टाकायची. आता हे का मी लोखंडाची कढई घेतली, छोटीशी आहे माझी कढई, आणि ह्याच्यामध्ये तेल टाकले. दोघाचीच भाजी आहे म्हणून मी तेल थोडं टाकलं, तुम्ही आणखीन टाकू शकता बरं. तुमच्याकडे जसं तरीचं तेल आवडत असेल तर तेवढं पण टाका, तसं काही नाही आहे. माझ्याकडे नाही आवडत. आता ह्याच्यात मी थोडी मोहरी टाकली आणि थोडे जिरे टाकलेत. आता हे तडतडून आले की ही मिरच्या टाकणार आहे. मिरच्या टाकून ह्या ताटामध्ये पाणी घेणार आहे बरं का, आणि ते ताट त्याच्यावर झाकून टाकणार आहे. आता हो का, दोघाच्याच आहे, दोघाची भाजी आहे. आज गावाला गेले सगळेजण, कोणीच नाही घरी. आणि मी सकाळची सकाळची ताजी ताजी करते, संध्याकाळची संध्याकाळी ताजी करते. आता ह्या चांगल्या शिजून आल्या की ह्याला सगळं सामान टाकायचं, मसाला, हळद, शेंगदाण्याचं कूट, <coughs> थोडा लिंबू. <coughs> तुम्हाला लिंबू साखराची आवडत असेल तर लिंबू साखर टाका. मी लिंबू पण टाकणार नाही आणि साखर पण टाकणार नाही. मी आज अशीच भाजी करणार आहे. आता ह्याच्यावर ह्याला थोडं मीठ टाकायचं. मीठ टाकलं की त्याला अंगचं पाणी सुटून ते चांगलं शिजते. कोणती पण वस्तू करताना असं मीठ टाकायचं, चवीपुरतं मीठ टाका, तुमच्याकडे खात असतील त्या हिशोबात. माझ्याकडे कमी खातेत म्हणून मी कमी टाकते. मिरची आणि हे कमी खातेत माझ्याकडं तेल, मीठ. हे टिफिनच्या डब्यासाठी सुद्धा भाजी खूप चांगली आहे बरं का. आता हे बघा लसूण, ही मिरचीची भाजी शिजायची बघ, त्याचा ठसका यायला म्हणून मला ठसका यायला बोलताना. तुम्ही ह्याच्यामध्ये कोथिंबीर वगैरे काही टाकू शकता, माझ्याकडे नाही आहे, पाऊस जास्त यायला म्हणून मी कोथिंबीर मागवली नाही. कोथिंबीरमध्ये ना किडे आणि गोगलगाई येईल, ते गोगलगाई तुम्हाला माहिती आहे ना पावसामध्ये पडायला ते येईल, ते खायला भीती वाटायली म्हणून मी मागवलं नाही. आणि शक्यतो मी पावसाळ्यात हिरव्या भाज्या मागवत नाही जास्त.
घरच्या भाज्या करते मी, मटकी करते, चणे करते, मूग करते, चवळी करते. अशा घरच्या भाज्या मी पावसाळ्यात जास्त करते. हिरव्या भाज्यामध्ये किडे खूप पडलेले असते तर ते मला भीती वाटते थोडी, म्हणून मी आणत नाही. आता ह्याच्यामध्ये ना थोडंसं 2 पाकळी लसूण आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकले. आता ह्याला थोडी वेळ शिजू देते. ह्या मिरचीमध्ये मात्र थोडं पाणी टाकावं लागते बरं. हे असं पाणी टाकायचं आणि शिजू द्यायचं त्याला. आता ह्याच्यामध्ये हळद टाकते. माझ्याकडे काढलेलं नाही, मी एकटी आहे, हळद थोडी आहे माझ्याकडे आणि भाजी पण थोडी आहे. मला डबा साफ करायला द्यायचा मावशीला, म्हणून बाहेर हो का थोडीच टाकली हळद ह्याच्यामध्ये. वरून तुम्हाला जर जास्त तिखट पाहिजे असेल तर थोडा काळा मसाला, थोडी तिखट मिरची हो का असं टाकायचं, थोडी मिरची टाकायची, थोडा काळा मसाला टाकायचा, थोडं धने जिरे पावडर टाकायची हो का अशी. मीठ तर आपण आधीच टाकलं होतं. आता ही भाजी चांगली शिजती आणि मोकळी होती बरं का, खायला खूप खूप टेस्टी लागते बघा. पोळी बरोबर, भाकरी बरोबर, पराठ्याबरोबर, दुधाच्या दशमी बरोबर, तुम्हाला टिफिनला न्यायला थोडी ह्याच्यापेक्षा सुद्धा तुम्ही आणखी मोकळी करू शकता बरं, नाहीतर बेसनाची सुद्धा करू शकता. बेसनाची सुद्धा खूप छान होती बरं ही मिरची. उभे तुकडे करायचे, एका मिरचीचे 4 तुकडे करायचे आणि बेसन भाजून ही मिरची करायची. मी तुम्हाला ते पण दाखवेन आता उद्या. माझी जरी मिरचीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी मिरचीची भाजीची रेसिपी कशी वाटली. ह्याच्यामध्ये कांदे पण टाकू शकता, अद्रक पण टाकू शकता तुम्ही. मी फक्त लसूण टाकते. धन्यवाद.